shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात नवीन वर्षाची सुरुवात गुढीपाडव्यापासून केली जाते आणि यंदा गुढीपाडवा नऊ एप्रिल रोजी येत आहे. गुढी म्हणजे ध्वज, तर मराठीत प्रतिपदेला पाडवा म्हणतात, त्यामुळे या सणाला गुढीपाडवा म्हणून ओळखले जाते. गुढीपाडवा म्हणजे नवचैतन्य आणि मांगल्य. झाल्या गेल्या सर्व गोष्टी विसरून नव्या वर्षाचे जोमात स्वागत करण्याचा दिवस म्हणजे गुढीपाडवा, अर्थात चैत्र पाडवा. गुढीपाडव्याच्या दिवशी सर्वार्थ सिद्ध योग येत आहे. हा योग सकाळी सात वाजून बत्तीस मिनिटांनी सुरू होईल, तर दहा एप्रिलला सकाळी पाच वाजून सहा मिनिटांपर्यंत असेल. गुढीपाडवा हा साडेतीन मुहूर्तापैकी एक आहे. हा दिवस कोणत्याही शुभ कार्यासाठी महत्त्वाचा मानला जातो. यंदा गुढीपाडवा खूप खास आहे, कारण या दिवशी अनेक महत्त्वाचे योग होत आहेत. तब्बल तीस वर्षाने हे योग जुळून आलेले आहेत. यंदा गुढीपाडव्याला अमृतसिद्ध योग आणि सर्वार्थसिद्ध योग एकत्र आले आहेत. तसेच या दिवशी शश नावाचा राजयोग सुद्धा आहे. हा योग अतिशय महत्त्वाचा आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी आपण श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजाही करत असतो. त्याचबरोबर गुढीपाडव्याच्या दिवशी आपण काही महत्त्वाच्या वस्तू किंवा महत्त्वाची कार्याला सुरुवात सुद्धा करत असतो, कारण साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त गुढीपाडव्याचा असतो. ह्या दिवशी केलेली जी पण आपण कार्य आहे त्यामध्ये अनंतपटीने वाढ होते असं म्हटलं जातं. आणि म्हणूनच आपल्याला गुढीपाडव्याच्या दिवशी हे एक फूल आपल्या घरी घेऊन यायचं आहे. हे फूल घरी आणल्यामुळे आपल्या घराचा भाग्योदय हा होणार आहे, आपल्या घराचं गोकुळ होईल, आपल्या घरामध्ये सुख समृद्धी ऐश्वर्याची कधीही कमतरता होणार नाही. सात पिढ्यांचं दारिद्र्य आपलं नष्ट होणार आहे. अतिशय महत्त्वाचा असा हा उपाय आहे, ज्याबद्दल महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. गोकर्णीचे फूल हे सुख, समृद्धी आणि नशिबाचे प्रतीक मानले जाते. गोकर्ण फुलाचे उपयोग महादेव, विष्णू, शनिदेव, देवी लक्ष्मी आणि दुर्गा देवीच्या पूजेत केले जातात. घरामध्ये गोकर्णी लावल्याने सकारात्मक ऊर्जाचा संचार होतो. गोकर्णीमुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि कुटुंबात सुख समृद्धी नांदते. गोकर्ण फुलाला अपराजिता, विष्णुप्रिया, विष्णुकांता इत्यादी नावं देखील आहेत. गोकर्णी धनाची देवी लक्ष्मीशी संबंधित आहे, त्यामुळे गोकर्णी घरात लावल्याने आर्थिक समृद्धी वाढते. गोकर्णी ही शुभ आणि पूजनीय असल्यामुळे तिच्या प्रभावामुळे घरामध्ये सुख शांतीचे वातावरण राहते. भगवान विष्णूंची कृपा मिळते. माता लक्ष्मी गोकर्णीसोबत राहते, ज्यामुळे जीवनात आनंद राहतो.
जर आपल्या कुंडलीमध्ये शनिदोष असेल तर गोकर्ण फुलाने शनिदेवाचा कोप शांत राहतो आणि घरातील सदस्यांचे मन स्थिर राहते. आणि जर आपलं मन स्थिर असेल, शांत असेल तर आपल्या घरामध्ये सकारात्मकता राहते. त्यामुळे आपल्याला सर्व कामांमध्ये यशसुद्धा प्राप्त होत असतं. आणि म्हणूनच आपल्याला गुढीपाडव्याच्या दिवशी गोकर्णाच्या फुलांचा अतिशय प्रभावी असा हा उपाय करायचा आहे. तर ह्या उपायाकरता आपल्याला बरोबर अकरा गोकर्णीची फुलं ही लागणार. फक्त ही जी फुलं आपण घेणार आहेत ती व्यवस्थित आपल्याला पाहून घ्यायची, ती कुठेही खराब झालेली किंवा तुटलेली किंवा फाटलेली नसावी. आता गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं, सुगंधित तेल लावून आपल्याला स्नान करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे आहेत, आपल्या देवांची पूजा करून घ्यायची आहे. त्याचबरोबर आपल्याला आपल्या दारासमोर गुढी उभारायची आहे आणि त्यानंतर जे आहे आपल्या जवळपास कुठेही जिथेही गोकर्णीची फुलं असतील तर तिथनं आपल्याला अकरा गोकर्णीची फुलं जी आहेत ती आपल्या घरी घेऊन यायची आहेत. त्यानंतर आपल्याला काय करायचं, एक प्लेट घ्यायची आणि त्या प्लेटमध्ये ही अकरा गोकर्णीची फुलं ठेवायची आहेत आणि आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी समोर ही प्लेट आपल्याला ठेवायची आहे. आणि त्यानंतर देवघरामध्ये बसूनच आपल्याला काही सेवा ह्या करायच्या आहेत. आपल्याला एक वेळा कनकधारा स्तोत्राचं पठण करायचं आहे, त्याचबरोबर आपल्याला एक वेळा विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं आहे. आता जर तुम्हाला विष्णू सहस्त्रनामाचं पठण करणं शक्य नसेल तर यूट्यूबला लावून द्या, तुम्ही श्रवण केलं तरीही चालणार आहे. ह्या दोन्हीही अतिशय उच्च कोटीच्या सेवा आहेत. ह्या सेवा केल्यामुळे आपल्यावर श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी प्रसन्नही होत असते. आता ही प्लेट जी आहे ती संपूर्ण दिवसभर आपल्याला आपल्या देवघरामध्येच ठेवायची आहे. आणि संध्याकाळी जेव्हा आपण गुढी उभारणार आहे तेव्हा त्या गुढीच्या वरती आपण जो तांब्या ठेवलेला असतो तो लगेचच आपल्याला आपल्या घरामध्ये घेऊन यायचा आहे. कारण गुढीपाडव्याच्या दिवशी सर्वात जास्त प्रजापती लहरी ज्या आहेत त्या आपल्या पृथ्वीवर पाठवल्या जातात आणि हा जो तांब्या आहे तो उलटा ठेवल्यामुळे आपल्या गुढीवर त्या लहरी आपल्या घरामध्ये प्रवेश करत असतात. म्हणूनच जे आहे तो तांब्या हे लहरी खेचून घ्यायचं काम करत असतो आणि म्हणूनच आपल्याला लगेचच गुढी उतरवल्यावर आपल्याला हा तांब्या आपल्या घरामध्ये घेऊन यायचा आहे आणि हा तांब्यामध्ये पूर्ण भरून आपल्याला तांदूळ हे घ्यायचे आहेत आणि हे तांब्या जो आहे आपल्या देवघरामध्ये श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी समोर आपल्याला ठेवायचा आहे. आणि त्या तांब्यावर ही जी आपण अकरा गोकर्णीची फुलं आणलेली ती फुलं आपल्याला त्या तांब्यावर ठेवायची आहेत आणि संपूर्ण रात्रभर हा तांब्या आणि ही फुलं आपल्याला आपल्या देवघरामध्येच ठेवायची आहेत. म्हणजे गुढीपाडवा आहे मंगळवारी, तर मंगळवारच्या दिवसभर आणि मंगळवारच्या रात्रभर हे हा तांब्या आणि ही फुलं जी आहेत आपल्या देवघरामध्येच आपल्याला ठेवायची आहेत. आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे बुधवारी आपण सकाळी उठल्यानंतर स्नान करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आणि त्या लाल रंगाच्या कपड्यामध्ये आपल्याला ही अकरा गोकर्णीची फुलं, त्याचबरोबर त्या तांब्यामध्ये जे आपण तांदूळ भरून ठेवलेले त्याच्यातले थोडेसे तांदूळ हे त्या लाल रंगाच्या कपड्यामध्ये ठेवायचे आहेत आणि त्याची एक पोटली तयार करायची. आणि ही पोटली जी आहे ती आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या आतमधल्या साईडला आपल्याला डावी किंवा उजव्या साईडला तुम्ही कुठेही किंवा मधोमध कुठेही एक खिळा लावून तुम्ही ही पोटली लटकवून ठेवायची आहे. ही अभिमंत्रित झालेली गोकर्णीची फुलं, त्याचबरोबर प्रजापती लहरी खेचलेला तो कळशातले ते तांदूळ आहेत, तर ह्यामुळे जे आहे आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी ही आकर्षित होते, कारण गोकर्णीची फुलं जी आहेत ती श्री हरिविष्णूंना अतिशय प्रिय आहेत. त्याचबरोबर त्या फुलांमध्ये साक्षात माता वा लक्ष्मीचा वास असतो. आणि जर ही फुलं आपण आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर लावली, म्हणजे ही पोटली जर आपण आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर लावली तर निश्चितच आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचं अखंड आगमन हे होणार आहे. कारण माता लक्ष्मीला आपण श्री हरिविष्णूंची केलेली सेवा अतिशय प्रिय आहे. त्याचबरोबर श्री हरिविष्णूंना जे आहे माता लक्ष्मीची केलेली सेवा प्रिय आहे. आणि जर आपण ह्या सेवा केलेली ही पोटली आपण आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर लावली तर त्यामुळे आपल्यावर श्री हरिविष्णू आणि माता लक्ष्मीची भरभरून कृपाही होणार आहे आणि त्यांच्या कृपेने आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे. वर्षभर भरभरून आपला घरामध्ये पैसे हे येत राहणार आहेत आणि आपल्या घराची चहूबाजूनी प्रगती ही होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय जो प्रत्येकाने गुढीपाडव्याच्या दिवशी करायचा आहे आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो. हीच स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.